मिरजेत पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून उरसाची सुरुवात होणार असून महापालिकेने तातडीने भटक्या कुत्र्यांचा व मोकाट जनावरांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा मिरजेत काही दिवसांपूर्वीच मोकाट कुत्र्याने शहरांमध्ये दहशत व कहर माजवून ठेवला होता अनेकांना चावा घेतला होता शाळकरी मुलं तरुण तरुणी कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी सकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांना याचा फार मोठा त्रास होतोय मोकाट जनावरमुळे अनेक छोटे मोठे अपघात होऊन दुखापत होऊन काहींना कायमस्वरूपी अपंगत्व आलं आहे या सर्व बाबींचा विचार होणं गरजेचं आहे तसेच संपूर्ण शहरामध्ये दिवाबत्ती चालूस्थितीत ठेवणे पटांगण व दर्गा परिसर येथे अतिरिक्त पन्नास एक हॉल हॉलोजन लाईटची व्यवस्था करणे उरूस कालावधीत संपूर्ण मिरज शहराला स्वच्छ व मुबलक पिण्याचे पाणी चोवीस तास उपलब्ध करून द्यावं तसेच माणकरीच्या गलेफ मार्गावर तातडीने रस्त्याची दुरुस्ती करावी भक्त अनवाणी गलेफ घेऊन येत असतात याचंही भान महापालिकेला असणं गरजेचं आहे रस्त्यावरील छोट्या मोठ्या खड्ड्यांमुळे माणकरीच्या गलेफ घेऊन येणाऱ्या मार्गावर भाविकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन गलेफ मार्गावर त्वरित रस्त्याचं डांबरीकरण व डागडोजी करावं संपूर्ण शहरामध्ये उरस कालावधीमध्ये महापालिकेचे आरोग्य यंत्रणा सुसज्ज व सजग असणे गरजेचे आहे वरील मागण्यांची त्वरित दखल घेऊन महापालिकेने तातडीने पावले उचलावेत अन्यथा महापालिकेच्या भोंगळ कारभाराचा निषेधार्थ महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष युवक सांगली जिल्ह्याच्या वतीने आंदोलन छेडून महापालिकेच्या आवारात मोकाट जनावरे व महापालिकेच्या आयुक्त अतिरिक्त आयुक्त उपायुक्त सौ यांच्या दालनात मोकाट कुत्रे सोडू असं सहाय्यक आयुक्त आणि समुल्ला साहेबांशी चर्चा करून महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून निवेदन देण्यात आलं यावेळी जमीर शेख अजय बाबर शकील शेख सात गवंडी नासिर शेख शाबाद सय्यद सलीम कनवाडे जैन सय्यद फिरोज शेख रशीद खान पठाण व आवेश सय्यद सहित महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक कार्यकर्ते उपस्थित होते आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष पक्षाच्या वतीनं मिरज महापालिका येथे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा व मिरजेत चोवीस तास पाणी व रस्त्याचं पॅचवर गवावं यासाठी मिरज महापालिकेचे सहायक आय। आयुक्त सहाय्यक आयुक्त अनिल मुल्ला साहेब यांना निवेदन देण्यात आहे मिरजनामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की मिरजेमध्ये जे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा कारण मोकाट कुत्रे एवढं आहे की लोकांचा लोकांना मॉर्निंग वॉक असून किंवा शाळेतले लहान मुलं असू दे त्यांना बाहेर रस्त्यावर फिरणं म्हणजे आवड झालं आहे महापालिकेनं चौधीती त्याचा बंदोबस्त करावा आणि मिरजेमध्ये उर्सानिमित्त रस्त्याचा पॅचवर्क करावा कारण मिरजेमध्ये एवढे खड्डे झाले की रस्ता कुठं आणि खड्डे कुठेही समजेन अंतर्गत रस्त्यामध्ये आणि मिरजेमध्ये बाहेर राज्यात इतर राज्यातून आणि इतर शहरातून ना भाऊ भाऊ घेतात आणि मिरज हे बाबाची नगरी म्हणून यांची मिरजेची ओळख आहे म्हणून आमची मागणी आहे की मिरजेमध्ये जे काय रस्ते असेल मोकाट कुचरे असेल आणि पाण्याचा जे काय प्रश्न असेल ते दौरेत मिरज मिरजेच्या उत्तरांच्या अगोदर खूप सुविधा द्यावी मिरज नागरिकांना अन्यथा आम्ही मिरज महापालिका येथे मोकाट जनावरे आणि कुत्र महापालिकेच्या आवारात आणि आयुक्त आणि उपायुक्तच्या कार्यालयामध्ये आम्ही फोडणार आहोत